गुड मॉर्निंग फ्रेंड्स आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे माझा माहेरचा पहिला दिवस. काल आली होती आणि आजचा पहिला दिवस आहे. सो खूप छान वाटत आहे, खूप रिलॅक्स वाटत आहे आणि खूप मजा येत आहे. आणि श्रेयांश पण आपला मस्त खेळत आहे इकडे. तर असं आहे आमचं घर. सध्या सगळेजण गेले आपल्या आपल्या कामाला आणि श्रेयांश आणि मी आणि आई आपलं चालू आहे गप्पा गोष्टी मारत मारत कामं करणं सुरू आहे आणि खाणं पिणं सुरू आहे मस्त आरामात. तर खूप धमाल मस्ती चालू आहे आमची आणि श्रेयांची सुद्धा. श्रेयू हाय का? आ श्रेयू चिप्स खात आहे बा. बू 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 झाला म्हणते श्रेयूला. कुठं झाला बेबी? झाला श्रेयांशला पा. असं आहे. तर इथं आलो आहे आम्ही आता पाणीपुरी खायला. चला श्रेयू, पाणीपुरी खात आहे श्रेयू? शेवपुरी, पापडी पापडी.
<laughs>
तुला पापडी पाहिजे? पापडी कोण पाहिजे? तू खा ना.
नाही खात. त्याला दे.
ए, तुला नाही खाता येत बाळा हे.
दे ना त्याला.
देते ना ते काका, थांब. श्रेयू, श्रेयू खा ना. शेव शेव. छानपैकी बाहेरून पाणीपुरी चाट वगैरे खाऊन आणि श्रेयांशसाठी थोडे फ्रुट्स वगैरे पण घेऊन आलो. आणि श्रेयांश मस्त इथे खेळत बसलाय चेरू दीदीसोबत. हे बघ, चेरू आलेली आहे. श्रेयू काय करत आहे? चेरू दीदीसोबत खेळत आहे. आणि श्रेयूची आप्पा इथं मस्त निवांत मोबाईल पाहत आहे. चेरू हाय का? श्रेयू तुला, चेरू तुला पोएम येते एखादी? कोणती पोएम येते? तू काय बनवलं ग बघू दे. वाव, मस्त मस्त, व्हेरी गुड. तू काय बनवलं? ओ वाव, श्रेयांशनी पण छान बनवलं, रिअली नाईस. आणि इकडे आई आता सिंहासनावर बसणार आहे, म्हणजेच आपल्या मशीनवर नेहमीप्रमाणे तिच्या रोजच्या कार्यास प्रारंभ होणार आहे. तर आईचे सगळं रील्स वगैरे आणण्यासाठी, तर त्यासोबत मस्त थोडी चाट चूट खाऊन आलो. ते चेरू दीदीचं आहे ना, देऊन दे तिला चेरूला. ना ना मग ते शुक करून दाखव, शुक करून दाखव, शुक. Red colour, yes. Shreyu, आली आली, चेरू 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 आली, आली आली, चेरू आली.
काल एवढं गरम होत होतं, लयच गरम होत.
चेरूची आई आली घेऊन जायला ते. चेरूची आई आली, चेरूची आई आली, चेरूची आई.
आवाज नको करू बदमाश.
हा, वा वा वा. अजून अजून कोणतं गाणं आहे ते? श्रेयूचं गाणं. अजून कोणतं गाणं आहे ते चेरू? हा. वा वा वा, छान छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. मस्त गाणं म्हटलं, छान. श्रेयू, तू म्हण एखादं गाणं. श्रेयू ड्रॉइंग करत आहे ना श्रेयू? वा वा, काय ड्रॉ करत आहे श्रेयू? श्रेयूला सर्दी झाली वाटते आई, त्यावेळा नाकाला हात लावत आहे. दोन दोन शेंबडे झाले आपल्या घरात, एक चेरू आणि एक श्रेयांश. एक श्रेयांश मग कॅच घेते. श्रेयू कॅच, व्हेरी गुड. वा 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 वा. 1 2 3. Wow, very good, very nice. Bear bear झाला तू श्रेयांश, बेअर झालाय. वो बेअर का अंडा है चेरू, ये बेअर का अंडा है. श्रेयू, ते दीदीचा पेन आहे, दीदीचा पेन आहे तो. काय झालं? तू दुसरा घे. ए, असं नसते करत ना बाळा. पपई नाही आहे, खरबूज आहे, खरबूज. का बरं आवडत नाही खरबूज तुला? खा ना थोडा. तर हे आमचं खरबूज आहे. तर अशा प्रकारे निघालं छान छान, बघू शकता तुम्ही. आणि आता एक स्पून घेऊया आपण, चम्मच.
चला, आता हे श्रेयांशला आपण थोडंसं कट करून देऊया एका प्लेटमध्ये. श्रेयूला दिलाय मस्त खरबूज खायला आणि चेरू पण मस्त आमची खरबूज खात आहे, पाहू शकता. आवडलं चेरू? आवडलं? हां, खा खा. आणि श्रेयू, आवडलं तुला? You like it? Yes. हां, खा.
खाली बसून खा.
खाली बसून खा.
खुर्चीवर बस.
हळूहळू खा. चेअरवर बस. खा खा खा. तू पण बस ग चेअरवर. बस, दोघे जण बसले. छान, व्हेरी गुड. इकडे आईचं चालू आहे स्वयंपाक. तर आईनं बनवल्या चपात्या आणि विथ केलाय बेसन.
काय दाखवतो ते?
काय दाखवतो म्हणते? बेसन आहे तर सगळं आहे जीवनात. बेसन नाही आहे तर काहीच नाही आहे. जीव जगणं व्यर्थ आहे बेसन नाही आहे तर. समजलं का? ना मग लोकांना बेसन आणि चपातीचा पावनचार खाऊ घालतो आणि तू म्हणतो बेसन म्हणजे काय? <laughs> बेसन म्हणजे जीवन, बेसन म्हणजे सगळं. ऑलवेज बेसन. बेसन एक हतियार आहे. काही नसन तर बेसन, काही असलं तरी बेसन. आणि जग इकडचं तिकडे झालं तरी सुद्धा बेसन आहे ना श्रेयू?
बाजूला. चल, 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 चल.
गरीबाचा आधार
माय चपाती, माय चपाती.
म्हणजे बेसन. इथं बसले आहे आता सगळे जेवायला. केला आमच्या इकडे बेसन पोळीचा बेत. इथे छान बेसन, लोणचं आंब्याचं, दाण्याची चटणी आणि तिखट मिरचीचा ठेचा, चपाती and with papad. It's a best combination. Now you पाणी जास्त लागते उन्हाळ्याचं. ऋषी साहेब जेवत आहे, तर मी जेवते.
हो.
हो, एकच दोन तीन तुला लागत असेल तर अजून आण. एक आहे म्हणा तसा इथे किल्लू कांदा आणला. अप्रतिम. ठेचा पण एक नंबर, दाण्याची चटणी पण एक नंबर, प्लस लोणचं पण एक नंबर. आई पण आली आता जेवायला. घे. सांग, शेंगदाणा फुटाणा वाटाणा.
शेंगदाणा फुटाणा वाटाणा, घराकडे पळू लागले टनाटन.
<laughs> मस्त मस्त. अजून?
नांदण नांदण, आता पुढे चांदण.
वा वा वा, छान छान छान.
बादश बिछुली
हा, चिसो चिसो मौसम था. म्हण म्हण. श्रेयूचं डान्स वेगळा असते.
काहीच नाही, अन्न म्हणून काहीच नाही बघा. काय करा?
चिमणी उडी कडक कडक, चिमणी उडी कडक कडक.
आता झाल्या आमच्या झोपण्याच्या तयाऱ्या. गाद्या वाद्या सगळ्या पडलेल्या आहे आणि श्रेयूनं माझी टिकली काढली, ते सांगत आहे. वेर is माय टिकली बेबी? कुठे आहे टिकली? कुठे? वेर is? इथं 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 ढुंगूमध्ये गेली म्हणते टिकली. वेर is माय टिकली बेबी? लाव माझ्या डोक्याला लाव. गिव मी माय टिकली. हा, लावली लावली. गुड नाईट मग. Bye guys. Thank you Shreyu दिल्याबद्दल. Where is my टिकली? Oh no, where is my टिकली? Oh no baby, where is my टिकली? आजीची आजीची टिकली बघते. याच्या खाली आहे, रुमाल खाली. घे आजीची टिकली घे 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 घे. गिव मी टिकली म्हणा. गिव मी टिकली म्हणा.
हो, जीबी
खाल्ली तू? हो दे आकर जीभ काढ. नाहीये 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 नाहीये. खाल्ली का तू टिकली? खायची नाही.
इथं बघ.
बस बस, एवढ्या जवळून नाही, दुरूनच. बाय करून दे. बाय कर. गुड नाईट म्हण, गुड नाईट. तर मंडळी, यासोबतच करूया आपल्या व्हिडिओला दी एंड आणि करूया बाय बाय. सो चला, bye, good night, sweet dream, take care, bye bye, शुभरात्री. बाय कर श्रेय ऋषी. बाय बाय बाय. श्रेयू, बाय करून दे.
Bye bye.
Good night. काय झालं? टिकली खाल्ली तू? टिकली नाही खायची. Okay okay baby, love you my baby, my baby, my baby, my baby. खाल्ली तू? होते आकर.